सहा लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मौदा तहसीलदार यांच्या आदेशाने केली अवैध रेती माफियांवर कारवाई. नागपूर, दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार नवेगाव कोराड लापका मंडळ परिक्षेत्रात दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी महसूलचे अधिकारी पेट्रोलिंग करीत असताना नवेगाव कोराड येथे एक एम एच चाळीस सी एक्स पंचेचाळीस त्र्याण्णव क्रमांकाचा अवैधरित्या विना वाहन परवाना रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर मिळून आला असता त्यांना रेती वाहतूकचे परवाना ट्रॅक्टर ड्रायव्हरला मागितले असता त्याच्याकडे कसल्याही प्रकारचा परवाना नाहीच असं ट्रॅक्टर चालक शुभम वंजारी यांनी सांगितलं. ट्रॅक्टर मालक अशोक वंजारी यांचं असून दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसच्या रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांनी मिळून आल्याने हिरव्या रंगाचा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर व ट्रॉली अंदाजे किंमत पाच लाख रुपये व महसूल अधिनियमनुसार दंड ठोठावण्यात आला. पुढील आदेशान्वये पोलीस स्टेशन मौदा येथे दाखल करण्यात आला. सदरची कार्यवाही मंडळ अधिकारी नृपताज पर्वते, वाहन चालक दिलीप राठोड यांच्या पथकाने केली. सिटी इंडिया न्यूजसाठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.